नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. तर अजून अतिशय महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचं इम्पॉर्टंट म्हणजे असं आहे मित्र की विविध उपघटकाच्या साधर्म्यावरील आधारित काही प्रश्न या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत, जे मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. आता पहिला प्रश्न असा आहे, लेखक व आत्मचरित्राची चुकीची जोडी ओळखा. म्हणजे इथंशी असं आहे की चुकीची जोडी ओळखा म्हणते. पहिला पर्याय आहे तर लक्ष्मण माने जे लेखक आहेत त्यांचं आत्मचरित्र आहे ते उपरा. दुसरं आहे या ठिकाणी डॉक्टर श्रीराम लागे आणि त्यांचं आत्मचरित्र आहे लमान. तिसरा पर्याय आहे किशोर काळे, त्यांचं आत्मचरित्र आहे कोल्हाट्याची पोर. आणि चौथा पर्याय आहे नामदेव ढमाळ आणि त्याचं आत्मचरित्र बलूत आहे का. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी चुकीचं कोणतं आहे सांगितलं. तर मित्र पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी काय चुकीचं आहे, म्हणजे जे रामदेव ढमाळ बलूत आहे ते चुकीचं आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहणार आहोत आपण, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे स्वानुभवपर पुस्तक डॅश डॅश यांनी रचले आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे लोकमान्य टिळकांनी रचले आहे. पर्याय क्रमांक 2 आहे स्वतंत्र वि दा सावरकर रचले आहे का सार्वजनिक काकांनी रचले आहे का यापैकी नाही. तर मित्र या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी यापैकी नाही, हेच प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ जर तुम्ही सर्वप्रथम पाहत असाल तर एकदम फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्र हो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे स्त्री आणि पुरुष म्हणजे स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ डॅश यांनी लिहिला आणि हे कुठं ना कुठेतरी कधी ना कधीतरी प्रश्न विचारला गेले आहेत, म्हणून अतिशय महत्त्वाचे आणि हे प्रश्न रिपीट होऊ शकतात, म्हणून यांना थोडंसं कानाडोळा करायचा नाही. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि तुमच्या पोलीस भरतीमध्ये हमखास कोण्यातरी जिल्ह्यामध्ये विचारू शकतात ते. चला तर जास्त बडबड न करता आपण थेट प्रश्नांच्या ऑप्शनकडे वळूया. तर पहिला ऑप्शन आहे गोदावरी पारुळेकर, दुसरा आहे पर्याय क्रमांक सावित्रीबाई फुले, तिसरा पर्याय आहे सरस्वती जोशी आणि चौथा पर्याय आहे ताराबाई शिंदे. तर मित्रो या प्रश्नांचं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगायचं योग्य प्रश्नांचं उत्तर काय आहे. तर मित्रो चला तर जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपण थेट आपण प्रश्नांच्या उत्तराकडे वळूया. तर या ठिकाणी प्रश्नांचं योग्य उत्तर आहे ताराबाई शिंदे हे प्रश्नांचं काय योग्य उत्तर आहे मित्रो, पर्याय क्रमांक 4. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया.
ज्येष्ठ साहित्यिक वसंत फोने यांनी पुढील साहित्य संपदेची निर्मिती केलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आहे कारवारची माती, दुसरा पर्याय आहे ययाती, तिसरा पर्याय आहे एका साळी यांचे आणि चौथा आहे सावली. तर मित्रो, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कारवाची माती. हे पर्याय क्रमांक आहे 1 योग्य आहे मित्र हो. लक्षात ठेवायचे, इथं ऑप्शन आहे तर त्याच्या खाली आपण टीका करून दिलेली आहे. तर त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, आता हे लीलावती हा गणितावरील प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला आहे? आणि पर्याय आहे रामानुजस, दुसरा पर्याय क्रमांक आहे चाणक्य, तिसरा आहे भास्कराचार्य आणि चौथा आहे महर्षी कर्वे. तर मित्र हो, या ठिकाणी महर्षी चरक या ठिकाणी प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. तर या ठिकाणी प्रश्नांचं उत्तर योग्य आहे भास्कराचार्य. हे पर्यायामध्ये आपलं भास्कराचार्य हे योग्य प्रश्नांचं उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगारासाठी देण्यात येतो? लक्षात, ज्ञानपीठ जे पुरस्कार आहे कोणत्या कामगारासाठी देण्यात येतो? तर पर्याय क्रमांक 1 आहे ज्ञानपीठ पर्याय क्रमांक 1 आहे क्रीडा, पर्याय क्रमांक 2 आहे साहित्य, पर्याय क्रमांक 3 आहे विज्ञान आणि पर्याय क्रमांक 4 आहे कृषी. बरेच काही विद्यार्थ्यांना आहे तर हे बरेच जणांना माहीत आहे प्रश्नांचं उत्तर काय आहे ते. तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे साहित्य या ठिकाणी या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना देण्यात येत असतो मित्र हो. त्याच्यानंतरचे प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल आता पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये काय करून घ्यायचं, एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं मित्र हो. ठीक आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ धन्यवाद. त्याच्यानंतर सुद्धा प्रश्न आहेत तर बरेचसेच काही, ओके, तर ते पाहूया आपण. त्याच्यानंतरचे प्रश्न पाहणार आहोत, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्र हो. चला, तर संत ज्ञानेश्वरांचे संपूर्ण नाव काय होते? जे संत ज्ञानेश्वर होते त्यांचे संपूर्ण नाव काय होते? संत ज्ञानेश्वरांचे संपूर्ण नाव काय होते? पर्याय क्रमांक या ठिकाणी आहे ज्ञानेश्वर मोरोपंत कुलकर्णी, ओके, ज्ञानेश्वर सकलोपंत कुलकर्णी, ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी आणि ज्ञानेश्वर खंडोपंत कुलकर्णी मित्रो.
तर या ठिकाणी ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी हे जे नाव आहे तर हे योग्य प्रश्नांचं उत्तर आहे मित्र. त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे, विशाखा या काव्याचे लेखक कोण होते? आणि SRPFमध्ये पुणे 2018मध्ये पोलीस भरतीसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय क्रमांक तुमच्यासमोर आहे पहिला विवा शिरवाडकर आणि दुसरा पर्याय आहे वि स खाडेकर आणि तिसरा पर्याय आहे दादोबा खरतडकर आणि चौथा पर्याय आहे साळूबाई तांबेकर. तर मित्र, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे विवा शिरवाडकर हे प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे डॅश डॅश होय, कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे हिरक महोत्सव, पर्याय क्रमांक दुसरा आहे रौप्य महोत्सव, तिसरा आहे अमृत महोत्सव आणि चौथा आहे सुवर्ण महोत्सव. तर मित्र, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अमृत महोत्सव. म्हणजे ज्यावेळेस 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा केला जातो म्हणजे अमृत महोत्सव असते मित्र हो. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्र हो, कोणती रचना समर्थ रामदासांनी लिहिली नाही? इथं प्रश्न काय दिला? नाही आहे नाही, लक्षात ठेवायचं आपण कधी कधी. आणि हा सातारा पोलीस भरती 2017मध्ये विचारलेला प्रश्न आहे मित्र हो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे दासबोध, पर्याय क्रमांक 2 आहे मनाचे श्लोक, पर्याय क्रमांक 3 आहे अपरोक्षानुभव आणि पर्याय क्रमांक 4 आहे मित्र हो आनंदवन भुवन. तर मित्र या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आहे अपरोक्षानुभव. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, डेंबोजी झिंगरोजी जानोरकर म्हणजेच डॅश डॅश होत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज. तर मित्र हो, संत गाडगे महाराजांचं नाव काय होतं? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आणि हा प्रश्न रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा विचारला गेलेला आहे मित्र हो. ओके, तर या ठिकाणी पुढचा आपण नेक्स्ट प्रश्न पाहणार आहोत.